आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली आज म्हणजेच मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी मंत्रिमंडळाची एक बैठक झाली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar, दुसरे उपमुख्यमंत्री eknath shinde आणि त्यासोबतच विविध खात्यांचे मंत्री हे उपस्थित होते. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत एकूण सात निर्णय हे घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये महसूल विभागाच्या अनुषंगाने काही निर्णय झालेले आहेत, त्यासोबतच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अनुषंगाने काही निर्णय झालेले आहेत, त्यासोबतच वस्त्रोद्योग विभाग आणि परिवहन विभागाच्या अंतर्गतही काही निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. एकूण सात निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हे घेण्यात आलेले आहेत. त्यासाठी मंजुरी मंत्रिमंडळ बैठकीने दिलेली आहे. मग हे सात निर्णय नेमके कोणते आहेत याचीच माहिती आपण सोप्या पद्धतीने आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज सगळ्यात महत्त्वाचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त जागांचा वापर हा व्यापारी तत्वावरती करण्यासाठी नवीन धोरणास मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. त्यासोबतच एक महत्त्वाचा निर्णय दुसरा हाही घेण्यात आलेला आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही स्टार्टअप्स आहेत आणि नवीन उद्योजकता जी काही निर्माण करायची आहे त्यासाठीही नाविन्यता धोरण जे काही आहे या संदर्भातलं त्यालाही मान्यता देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस या धोरणाला सुद्धा मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. त्यासोबतच जळगाव आणि नागपूर जिल्ह्यासाठी दोन महत्त्वाचे निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. त्यासोबतच कुष्ठरोगांसाठी ज्या काही संस्था कार्यरत आहेत त्यांच्या मानधनातही वाढ करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. आता एकूण जर का आपण निर्णय बघितले तर शेतीच्या संदर्भातले निर्णय नाही आहेत, पण हे निर्णय नेमके काय आहेत तेच आपण संक्षिप्त स्वरूपात समजून घेऊयात. तर यामध्ये पहिला निर्णय आहे महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मंजुरी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या अंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दुसरा निर्णय आहे वाढवण बंदर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग भरवीर येथे यांना जोडणाऱ्या फ्रेंट कॉरिडॉरला मंजुरी देण्याचा निर्णय सुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. प्रकल्प आखणी आणि भूसंपादन प्रक्रिया राबवण्यास सुद्धा राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं मान्यता दिलेली आहे. त्यासोबत तिसरा निर्णय आहे राज्य शासनाच्या छोट्या चिंचोळ्या आकाराच्या बांधकामास अयोग्य, उपयुक्त आकार नसलेल्या, सुलभ पोहोच मार्ग नसलेल्या किंवा लँडलॉक्ड स्वरूपातील भूखंडांच्या वितरण धोरणास महसूल विभागाच्या अंतर्गत मान्यता देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. चौथा निर्णय हा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा वापर तत्वावरती व्यापारी तत्वावरती वापर करण्यासही मान्यता देण्यात आलेली आहे. सुधारित धोरणास परिवहन विभागाच्या अंतर्गत मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासोबतच पाचवा निर्णय आहे नागपूर विणकर सहकारी सुतगिरणीच्या एक हजार एकशे चोवीस कामगारांना पन्नास कोटींचं सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच सुतगिरणीच्या जमीन विक्रीतून निधीची तरतूद करण्यात येणार आहे असंही वस्त्रोद्योग विभागाच्या अंतर्गत या निर्णयाच्या अंतर्गत सांगण्यात आलेलं आहे. तर सहावा निर्णय आहे जळगाव जिल्ह्यातील मौजे पाचोरा येथील भूखंडावरील क्रीडांगणाचे आरक्षण वगळून त्याचा रहिवास क्षेत्रात समावेश करण्यास नगर विकास विभागाच्या अंतर्गत आज मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. तर सातवा निर्णय आहे कुष्ठ रुग्णांसाठी कार्यरत असलेल्या स्वयंसेवी संस्थांच्या अनुदानात वाढ करण्याचा. याचं अनुदान दोन हजारांवरून सहा हजार रुपये करण्यास सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत मान्यता देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर या पद्धतीचे सात निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. तुम्हाला या सात निर्णयांबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.